मित्रांनो, अमेरिका हे अतिशय सधन आणि समृद्ध राष्ट्र आहे. याच कारणामुळं तिथले तंत्रज्ञान आणि तिथल्या लाईफस्टाईलला भाळून आपल्या भारतातील बरेचसे लोक, म्हणजे हजारो लोक त्या ठिकाणी नोकरीला जात असतात, शिक्षणाला जात असतात, तिथे स्थायिक व्हायचं स्वप्न बघत असतात. पण असं असतानाही याला एक काळी बाजू आहे, ती म्हणजे हेट क्राईम. तिथे भारतीय नागरिकांचा हेट करण्यात येतो, ही गोष्ट दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. मित्रांनो, आत्ता गेला महिना आणि हा ऑक्टोबर म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा मध्य पण आलेला नाही. या 1.5 महिन्याच्या कालावधीतच तिथं काय काय क्राईम झालेले आहेत, ज्या क्राईमला प्रसिद्धी मिळाली, अशा काही क्राईमबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. भारतीय नागरिकांचे तिथे होणारे खून ही पण एक चिंतेची बाब झालेली आहे. तर या सगळ्या प्रकरणाचा आपण आज मागोवा घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ बघायला. तर मित्रांनो, हे क्राईम्स अतिशय रिसेंट आणि एक्सक्लुझिव्ह आत्ताच घडल्यामुळं आपण या प्रत्येक क्राईमबद्दल थोडी थोडी माहिती जाणून घेऊया. ही वरवरची माहिती आपण जाणून घेऊया, पण जशी जशी पुढे या केसेसमध्ये जास्त माहिती समोर येत राहील, केसचा उलगडा होईल, तेव्हा आपण प्रत्येक केसेसवर स्वतंत्र व्हिडिओसुद्धा करू. आत्ताच 3 सप्टेंबरमध्ये कॅलिफोर्नियामध्ये एका भारतीय वंशजाच्या माणसाचा पोलिसांनीच खून केला, म्हणजे त्याला गोळी घातली. त्याचं नाव मोहम्मद निझामुद्दीन. मोहम्मद निझामुद्दीन हे नोकरीसाठी तिथे राहायचे. ते तेलंगणामधले होते. पोलिसांनी त्यांचा एन्काउंटर केला. काय कारण दाखवून की त्यांनी सांगितलं की त्यांच्या रूम पार्टनरला चाकून हल्ला करायचा प्रयत्न ह्या मोहम्मद निझामुद्दीननी केला. पण त्याच्या घरच्यांचं म्हणणं वेगळंच होतं. त्याच्या घरच्यांनी सांगितलं की हे हेट क्राईम आहे, कारण की त्याच्या लिंक्डइन अकाउंटवर पण त्यांनी काही संशयास्पद गोष्टी सध्याच्या काळामध्ये पोस्ट केल्या होत्या. बरं मित्रांनो, दुसरं प्रकरण एक तुम्हाला मी सांगतो. कपिल नावाचा व्यक्ती, तो कोणाच्या अध्यात्म मध्यात, त्याने काही क्राईमही केलं नव्हतं. तो साधा एक वॉचमन म्हणून त्या ठिकाणी काम करायचा. त्याच्यावर हल्ला करण्यात आला. एका सार्वजनिक ठिकाणी तिथला एक नागरिक लघुशंका करत होता आणि या कपिलने तसा विरोध केला, तेव्हा त्या व्यक्तीनं या कपिलवर हल्ला करून त्याचा खून करून टाकला.
तो भाई ऑन ड्यूटी थे, भाई सिक्योरिटी की ड्यूटी पे थे। वहाँ पे सामने वहाँ के काले बाथरूम कर रहे थे, उसने मना किया, वो नहीं माने। 2-3 बार मना करने पर वो फिर भी नहीं माने, वो नशे में थे, लेकिन उनके पास हथियार था। मना करते रहे, उनकी आपस में चलती रही कया सुनी हल्की फुल्की। वो विवाद इतना बढ़ गया कि उन्होंने भाई को वहाँ पर गोली मार दी और ऑन the spot भाई फिर इस दुनिया में नहीं रहे।
मित्रांनो, या कपिलला अमेरिकेत जाण्यासाठी 45 लाख रुपये खर्च आला होता. तेव्हा त्या ठिकाणी त्याला नोकरी मिळाली होती आणि त्याला तिथे येऊन जास्त काळ पण झाला नव्हता आणि अचानक हे सगळं प्रकरण घडलं. मित्रांनो, भारतीय एम्बेसीने या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केलेली आहे आणि प्रकरणातील जास्त माहिती अजून समोर आली नाही, पण भारतीय एम्बेसीने सांगितलं की आम्ही सुरक्षा वाढवण्यासाठी आम्ही मागणी करतो आहोत. आता ह्या घटनेपासून 2-3 दिवसानंतरचीच गोष्ट म्हणजे 10 सप्टेंबर रोजी चंद्रमौली बॉब मलैया यांची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांचं प्रकरण तर खूपच विचित्र होतं. त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. चाकू भोसकून भोसकून त्यांच्यावर इतके वार करण्यात आले आणि त्यांचं शिर धडाच्या वेगळं करण्यात आलं आणि एखाद्या चेंडूप्रमाणे ते शिर त्या मारेकऱ्याने असं लातेने मारत मारत नंतर डस्टबिनमध्ये टाकून दिलं. मित्रांनो, हे हेटरेट नाही आहे तर काय आहे? आणि ह्या गुन्ह्यामागं कारण काय, तर फक्त एका तुटलेल्या वॉशिंग मशीनचा काहीतरी उल्लेख त्या ठिकाणी होता. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर या व्यक्तीचा खून त्यांची पत्नी आणि 18 वर्षीय मुलगा यांच्या डोळ्यादेखत झाला. त्यांच्या जीवाला काय वाटलं असेल याची दखल डोनाल्ड ट्रम्प यांनीसुद्धा घेतली आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये लक्ष देण्यात येईल आणि या आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आता या प्रकरणानंतर काही दिवसांनी 19 सप्टेंबर 2025ला किरण पटेल नावाच्या एका महिलेचा खून झाला. एका गॅस स्टेशनच्या जवळील एक कन्व्हिनियन्स स्टोअरमध्ये हा प्रकार घडला. तिचा निर्घृण खून करण्यात आला आणि त्या ठिकाणी असं वातावरण तयार करण्यात आलं की जसं की हा खून नाही, हा दरोडा आहे आणि दरोड्यातून खून झाला आहे, अशा प्रकारचा बनाव त्या ठिकाणी करण्यात आला. आत्ता काही दिवसानंतरच या प्रकरणातील आरोपींना पकडण्यामध्ये यश आलं आणि पुढील तपास सध्या सुरू आहे. आता येऊया 2 ऑक्टोबरला नॉर्थ कॅरोलायनामधील चारलोट या गावामध्ये ही घटना घडलेली आहे. तिथे लॅम्प लाईटर नावाच्या एका मॉटेलमध्ये 2 गुजराती व्यक्तींचा निर्घृण खून करण्यात आला. त्यांना गोळ्या झाडण्यात आल्या. 7 राऊंड त्यांच्यावर फायर करण्यात आले. त्या गुजराती व्यक्तींचं नाव, एकाचं नाव अनिल पटेल, एकाचं नाव पंकज पटेल, यांची हत्या करण्यात आली. हा सुद्धा बनाव लूटमारीचा करण्यात आला. म्हणजे असं चित्र त्या ठिकाणी पेरण्यात आलं की इथे लूट झाली असावी, पण अजून पोलीस तपास करत आहेत. बरं, ह्या प्रकरणामध्ये अशी योजनाबद्धता होती की खून झालाय तो केवळ लूटमार करण्यासाठी झालाय असं नव्हतं वाटत, तर यामागे काहीतरी वेगळंच कारण वाटत होतं. कदाचित हे प्रकरणसुद्धा हेटरेटचंच असावं, हेट क्राईमचंच असावं असं वाटतं. या प्रकरणामधील एका आरोपीला पोलिसांनी फ्लॉरिडामध्ये अटक केलं आणि आता सध्या ह्या केसचा पुढील तपास सुरू आहे. आता येऊया 3 ऑक्टोबर 2025 या दिवशी. या रोजी डेंटन या गावामध्ये पेट्रोल पंपवर एक भारतीय विद्यार्थी काम करायचा. F1 विजा अंतर्गत तो त्या ठिकाणी राहायचा. त्यांचं नाव चंद्रशेखर पोळ.
हा व्यक्ती चंद्रशेखर पोल नावाचा व्यक्ती त्या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी राहायचा आणि पेट्रोल पंपवर काम करायचा. त्याचीसुद्धा 3 ऑक्टोबर रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. आणि या सगळ्या हत्येचा बनाव पण पोलिसांनी असाच दाखवला की तिथे लूटमार झाली असावी आणि त्यासाठी हत्या केली. पण CCTVमधलं फुटेज बघता हा प्रकार लूटमारीचा वाटत नाही. यानंतर 5 ऑक्टोबर 2025 रोजी राकेश एहागावन या व्यक्तीचं एक मॉटेल होतं पेन्सिल्व्हेनियामध्ये. त्या मॉटेलमध्ये तो काम करत असताना बाहेर त्याला गोळी चालवण्याचा आवाज आला. गोळी चालवण्याचा आवाज आल्याबरोबर तो पळत पळत रस्त्यावर आला. त्या ठिकाणी एक व्यक्ती त्याला दिसला. त्या व्यक्तीची विचारपूस यांनी केली. "Are you all right, bud?" असं त्यांनी विचारलं. म्हणजे मित्रा, तू ठीक आहेस ना, असं विचारलं. तेव्हा तो व्यक्ती संथ पावलांनी हळूहळू चालत त्यांच्याजवळ आला. राकेशजी यांच्या डोक्यावर त्यांनी बंदूक पकडली आणि गोळी चालवली. त्यांना वाचण्याचा काहीच चान्स नव्हता. घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. त्या व्यक्तीचं नाव होतं स्टॅनली युझेन. तो वेस्ट मॉटेलमध्ये राहायचा. त्याने राकेशजीवर गोळी चालवली. पोलिसांनी तात्काळ त्याचा पाठलाग करायला सुरुवात केली. तेव्हा त्यांनी पोलिसांवर सुद्धा गोळ्या झाडायला सुरुवात केली, पण पोलिसांनी त्याला पकडण्यात यश आलं. पोलिसांनी त्याला पकडलं. तेव्हा पोलिसांनी त्याच्यावर गुन्हे टाकले, खून, खुनाचा प्रयत्न, त्यानंतर रेकलेसनेस म्हणजेच हिंसक वागून समस्या निर्माण करणे आणि समाजासाठी घातक ठरणे, अशा प्रकारचे गुन्हे त्याच्यावरती लावण्यात आले आणि पुढे या प्रकरणाचा तपास सुरू आहे. मित्रांनो, हे सगळे प्रकरण बघता आपल्या लक्षात येईल की भारतीय व्यापारी अमेरिकेमध्ये सुरक्षित नाही आहेत. तिथलं क्राईम किती वाढतं आहे आणि त्यात हेटरेट किती वाढतो आहे. त्यामुळे भारतीय नागरिकांच्या सुरक्षेचा हा खूप मोठा प्रश्न आहे. आपण या मोजक्या 4-5 केसेस बघितल्या मित्रांनो, तेही या केसेसबद्दल आपण बोलतोय कारण त्या आपल्यापर्यंत आल्या, आपल्याला त्या केसेसची माहिती झाली, त्याचे CCTVs आपण बघितले तेव्हा आपलं मनसुद्धा द्रवून गेलं. त्यामुळे आपण या केसेसबद्दल बोलतोय. पण त्या प्रकरणांचं काय जे आपल्यापर्यंत आलेच नाहीत? असे कित्येक खून झाले असतील जे आपल्याला माहीतसुद्धा नाही आहे. त्या तिथल्या तिथे ते प्रकरण दाबून टाकण्यात आलं असेल. बरं, खून सोडा, मारामारी तर किती झाली असेल त्या ठिकाणी. कित्येक ठिकाणी वेगवेगळे मारामारीचे प्रकरण असतील, कोणाला त्रास द्यायचे, कोणाचा मानसिक छळ करण्याचे प्रकरण किती असतील जे आपल्यापर्यंत येतसुद्धा नसतील. हे प्रकरण आपल्याला माहीत आहेत म्हणून आपण बोलतोय. मित्रांनो, हा प्रश्न खूप मोठा आहे. सुरक्षितता हा माणसाचा मूलभूत अधिकार आहे आणि तो माणसाला मिळालाच पाहिजे. माणूस भारतीय असो की अमेरिकेतला असो किंवा अन्य कोणत्या देशाचा असो, तो सुरक्षित राहणं हा त्याचा अधिकार आहे. आणि अमेरिकेसारख्या प्रगत, श्रीमंत आणि आकर्षक देशामध्ये, राष्ट्रामध्ये असा प्रकार होतोय ही किती चिंतेची बाब आहे. हे सगळा प्रकार हेटरेटमधून होतोय. याला गुन्हेगारीचं नाव काय द्यावं? म्हणजे हा कुठला गुन्हा आहे? एखाद्याचा हेट करणे किंवा एखाद्याचा तिरस्कार करणे हा कुठला गुन्हा आहे? बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी बघितलंसुद्धा, इथे ते बोलावं की नाही ते पण मला शंका वाटते. काही व्हिडिओजमध्ये अमेरिकेतले लोक भारतीय नागरिकाला बोलताना, त्याची चूक काही असो किंवा त्यांचा वाद काही असो, बोलताना ते म्हणतात की ब्लडी इंडियन्स, अशा प्रकारचा शब्द पण ते उच्चारताना दिसत आहेत. तो शब्द ऐकताना मला किती वाईट वाटलं एक भारताचा नागरिक असताना. तर हे लोक तिथे काय फेस करत असतील सिच्युएशन काय माहिती. तर मित्रांनो, ह्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि कशा प्रकारे हे प्रकरण हाताळण्यात यावं किंवा कशा प्रकारे याचं सोल्युशन निघू शकतं हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. आणि मित्रांनो, असेच व्हिडिओ तुम्हाला रोज बघण्यासाठी तुम्ही संवादला सबस्क्राईब करा. Thank you.